हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 11वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया आहे. श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक 11. भगवान श्रीकृष्ण या चतुर्श्लोकी भगवद्गीतेचा जो चौथा श्लोक आहे त्यामध्ये अर्जुनाला म्हणता आहेत, तेषाम एवानुकंपार्थम अहम अज्ञानजं तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता. भाषांतर, त्यांच्यावर विशेष अनुग्रह करण्यासाठीच त्यांच्या हृदयात वास करणारा मी ज्ञानरूपी तेजस्वी दीपाने अज्ञानामुळे उत्पन्न झालेल्या अंधकाराचा नाश करतो. तर जरा शब्द समजावून घेऊया आपण. तर पहिले म्हटलं आहे की तेषाम एव, तेषाम शब्दशः अर्थ बघा, त्यांच्यावर एव. तर कोणाविषयी ही चर्चा चालली आहे, कोणावर भगवंत अशी अनुकंपा करता आहेत? तर यासाठी आपल्याला हे जे 4 श्लोक आहेत चतुर्श्लोकी भगवद्गीतेचे, त्याच्या सुरुवातीला जायला हवं. 8व्या श्लोकापासून ही चतुर्श्लोकी भगवद्गीता सुरू होते, 10व्या अध्यायाच्या 8, 9, 10, 11. तर असे हे जे भक्त आहेत त्यांच्यावर भगवंत कृपा करता आहेत. तर तेषाम एव म्हणजे त्यांच्यावर. कोणते भक्त आहेत? 8व्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं की मी 8व्या श्लोकाचं भाषांतर वाचते आहे. मीच सर्व प्राकृत आणि आध्यात्मिक जगतांचा उत्पत्ती करता आहे. सर्व काही माझ्यापासूनच उद्भवते. जे बुद्धिमान मनुष्य हे पूर्णपणे जाणतात ते माझ्या भक्तीमध्ये संलग्न होतात आणि अंतःकरणपूर्वक मला भजतात. म्हणजे भगवंतांविषयी वैदिक ज्ञान हे सगळं या भक्तांनी अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून घेतलेलं आहे. हे त्यांनी सगळं जाणलं आहे. आणि असा व्यक्ती काय करतो आहे? <clears throat> भगवंतांची अंतःकरणपूर्वक भजन करतो आहे, भगवंतांच्या भक्तीमध्ये संलग्न झाला आहे. 10.9 मध्ये हा जो बुद्धिवान मनुष्य आहे, जो भगवंतांच्या भक्तीत संलग्न झाला आहे, तो कशा रीतीने वागतो, कशा प्रकारे एकमेकांशी भगवंतांविषयी चर्चा करतो, हे भगवंत 10.9 मध्ये म्हणत आहेत.
माझ्या शुद्ध भक्तांचे चित्त माझ्यामध्येच वास करीत असते, त्यांचे जीवन माझ्या सेवेमध्ये समर्पित असते आणि एकमेकांमध्ये माझ्याबद्दल चर्चा करण्यापासून आणि बोधन करण्यापासून त्यांना अति अधिक संतोष आणि आनंद प्राप्त होतो. तर अशा प्रकारे हे जे भक्त आहेत ते भगवंतांविषयी एकमेकांमध्ये चर्चा करत असतात आणि असे भक्त आहेत त्यांच्याबद्दल भगवंत 10.10 मध्ये म्हणत आहेत, तेषां सततयुक्तानां, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त आहेत, मग्न आहेत, त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. तर कसे हे भक्त आहेत? भगवंतांची मोठ्या प्रेमाने सेवा करणारे आहेत, काया वाचा मनाने ते भगवंतांची सेवा करत आहेत. आणि 11व्या श्लोकात आता भगवंत म्हणतात तेषाम एव, त्यांच्यावर, एव म्हणजे निश्चितपणे. पुढे भगवंत म्हणतात अनुकंपार्थम, विशेष अनुग्रह करण्यासाठी. पुढे म्हटलं आहे अहम, अहम म्हणजे भगवंत म्हणतात मी, अज्ञानजम, अज्ञानजमचा शब्दशः अर्थ बघा, अज्ञानामुळे आणि तमहा अंधकार, तर अज्ञानामुळे उत्पन्न झालेला जो तमह आहे त्याचा भगवंत म्हणतात अहम मी नाशयामी. दुसरी ओळ आहे बघा, नाशयामी म्हणजे नष्ट करतो. तर असे हे जे भगवंत आहेत ते कुठे स्थित आहेत? आत्मभावस्थो, म्हणजे त्या भक्तांच्या अंतःकरणामध्ये भगवंत स्थित आहेत. आणि कशा रीतीने भगवंत हे सगळं अज्ञान नष्ट करत आहेत? ज्ञान दीपेन भास्वता, ज्ञानाचा दीप त्यांच्या हृदयामध्ये प्रज्वलित करून सगळा अज्ञानामुळे उत्पन्न झालेला अंधकार आहे तो भगवंत नष्ट करतात. तर वेगवेगळे वैष्णव आचार्य या प्रसिद्ध श्लोकावर खूप सारी चर्चा करतात. तर ते म्हणतात की हे जे अज्ञान आहे, भगवंत म्हणतात ना दुसऱ्या ओळीमध्ये की नाही, पहिल्या ओळीतच म्हणत आहेत की अहम अज्ञानजम तमहा, मी स्वतः त्यांच्या हृदयात जे अज्ञानामुळे अंधकार निर्माण झाला आहे तो नष्ट करतो हृदयात ज्ञानाचा दीप प्रज्वलित करून. तर हे जे अज्ञान आहे, तर अज्ञान म्हणजे काय? तर एक तर आपलं जे स्वरूप आहे त्याविषयीचं अज्ञान म्हणजेच काय आहे, मी कोण आहे हे आपण जाणत नाही. आपण खरे जीवात्मा आहोत पण आपण हे विसरून गेलेलो आहोत.
तर अज्ञान म्हणजे पहिली गोष्ट स्वतःच्या स्वरूपाविषयीचं अज्ञान, मी कोण आहे हे न जाणणे. दुसरा मुद्दा आहे भगवंत कोण आहेत हे सुद्धा न जाणणं. आणि तिसरा मुद्दा आहे यामध्ये की भगवंत आणि आपला संबंध सुद्धा न जाणणं. तर हे तीन गोष्टी आहेत. तर हे सगळं आहे ह्याला काय म्हटलं जातं? अज्ञान. तर असं जेव्हा अज्ञान असतं त्यामुळे काय तम अंधकार उत्पन्न होतो. अज्ञानजम म्हटलंय बघा, तर अज्ञानजम म्हणजे अज्ञानामुळे जन्म घेतो आहे, काय अंधकार जन्म घेतोय म्हणजेच अंधकार उत्पन्न होतो आहे. तर या भौतिक जगतामध्ये अनेक सारी लोक आहेत जे स्वतःला बुद्धिमान म्हणवत आहेत. अनेक सारी लोक आहेत जे अशा लोकांना बुद्धिमान म्हणतायत की अरे हे किती बुद्धिमान लोक आहेत. पण हे जे आपण जी चर्चा केली तर ह्याविषयी त्यांना माहितीच नाही आहे. म्हणजे जीवात्मा म्हणजे कोण आहे, भगवंत कोण आहेत आणि भगवंत आणि जीवात्म्याचा संबंध काय आहे हे या तथाकथित भौतिक जगतातील स्वतःला बुद्धिमान म्हणवणाऱ्या लोकांना माहितीच नाही. तर असे हे जे लोक आहेत, लोकांना काय वाटतं हे सगळे बुद्धिमान लोक आहेत, मात्र असे लोकसुद्धा अज्ञानात आहेत. तर एक वैष्णव आचार्य समजवतात की सर्वांच्या हृदयात परमात्मा आहेत, आपण सगळेच जाणतो. तर असे हे जे परमात्मा आहेत ते प्रत्येकाच्या हृदयात आहेत आणि तिथून त्या जीवाला भगवंत आहेत ते खाण्यापिण्याचं ज्ञान देतात. जसं आपण बघतो की छोटंसं बाळ आहे ते जन्मत आहे किंवा एखादं वासरू जन्मत आहे, तर जन्म झाल्याबरोबर ही जी छोटी बाळं आहेत ती काय दूध शोधत असतात आणि जसं मातेचं दूध त्यांना मिळतं आहे ते लगेच चोखायला सुरुवात करतात. तर असा हा जो जीव आहे ज्याने मनुष्य देह धारण केला आहे त्याच्याबद्दल हे वैष्णवाचार्य चर्चा करताना म्हणतात की ह्या जीवाने मनुष्य शरीर प्राप्त केलं आहे तर त्या मनुष्य शरीरात जगण्याचं ज्ञान आहे ते सगळं परमात्मा देतातच. म्हणजे हृदयात आहेत परमात्मा, ते सगळं ज्ञान देतात, कसं जीवन जगायचं ते, कसं कुठे कसं खायचं, कसं झोपायचं, हे सगळं ज्ञान देतात. आणि हाच व्यक्ती जेव्हा अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांच्या संघामध्ये येतो आणि त्या भक्तांकडून भगवंतांबद्दल श्रवण करायला लागतो, भगवंतांविषयी चर्चा करायला लागतो, भगवंतांचा नाम जप करतो, भगवंतांच्या विषयी जे ऐकलंय त्याचं स्मरण करतो, भगवंतांना नमन करतो, जप करायला सुरुवात करतो, भगवंतांना भगवंतांच्या कीर्तनात मग्न होतो आहे, भगवंतांसाठी सेवा करतो आहे, नैवेद्य बनवायला लागतोय, कृष्णप्रसाद खातो आहे, भक्त संघामध्ये हे सगळ्या सेवा करायला तो शिकतो आहे, तेव्हा काय होतं त्याबद्दल वैष्णव आचार्य समजवतात की जेव्हा व्यक्ती ही सगळी आपण आत्ताच बोललो ती सगळी भक्तिमय कार्य करायला सुरुवात करत नाही, जिथपर्यंत त्यांनी ही सगळी भक्तिमय कार्य करायला सुरुवात केली नाहीये तिथपर्यंत भगवंत जे प्रत्येकाच्या हृदयात परमात्मा रूपात आहेत ते भगवंत त्या जीवाला स्वतःबद्दलचं ज्ञान देत नाहीत. म्हणजे जिथपर्यंत व्यक्ती भौतिक जीवनात मग्न आहे तिथपर्यंत भौतिक जीवन कसं जगायचं, कसं खायचं, कसं प्यायचं ह्याबद्दल भगवंत हृदयातनं त्याला ज्ञान देतात. पण जेव्हा एखादा व्यक्ती भक्तांच्या संपर्कात येतोय आणि भगवंतांबद्दल ज्ञान घ्यायला सुरुवात करतोय, भगवंतांची सेवा करायला सुरुवात करतो आहे, तेव्हा हे सगळं भगवंत त्याच्या हृदयातनं बघता आहेत. आणि हा जीव आहे तो जाणतो आहे, वैदिक शास्त्र श्रवण करतो आहे भक्तसंघात, तेव्हा तो जाणतो आहे की मी भगवान श्रीकृष्णांचा नित्यदास आहे. आणि असा व्यक्ती आहे तो आता भगवंतांच्या सेवेमध्ये मग्न होतो. तर अशा व्यक्तीला भगवान श्रीकृष्ण स्वतःबद्दलचं ज्ञान देतात. जसं आपण 10.10 या श्लोकात वाचलं बघा, भगवंत काय म्हटले होते, जे प्रेमाने सतत माझी सेवा करण्यात युक्त असतात त्यांना मी असे ज्ञान देतो ज्यामुळे ते मला येऊन पोहोचतील. तर एवढं आपण जाणलं.
तर आपण या 11व्या श्लोकाचे विविध शब्द जाणून समजून घेत आहोत, पण आज विराम द्यायची वेळ झाली आहे. उरलेले शब्द आपण पुढच्या भागात समजून घेणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.